मध्य रेल्वेवर मोठा अपघात झालाय. दोन लोकलमधून तब्बल तेरा प्रवासी खाली पडले. तर या अपघातात पाच ते सहा जणांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. तसेच अपघात रोखण्यासाठी लोकलला आता स्वयंचलित दरवाजे बसवण्यात येतील अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. या घटनेनंतर राजकीय नेत्यांसह अनेकांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि स्थानिक आमदार जितेंद्र आव्हाड यांनी स्वयंचलित दरवाजांच्या प्रणालीबाबत शंका व्यक्त केली आहे. तसंच रेल्वे प्रशासनावरही तोफ डागली आहे. आम्ही हजार वेळा मागणी केली आहे की दिवा टर्मिनेटिंग लोकल सुरू करावी असं त्यांनी सांगितलं. एवढी लोकसंख्या वाढल्यानंतर रेल्वेच्या सेवा वाढल्या का, तर त्याचं उत्तर नाही आहे. या उलट एसी लोकल सुरू केल्यामुळे ज्या साध्या लोकल आहेत त्यांच्या फेऱ्या कमीच झाल्यात. परंतु यात खोलात न शिरता आपली मागणी आहे ती पहिला दिवा टर्मिनेटर लोकल सुरू करा, त्यामुळे गर्दीचा जो ताण आहे तो कमी होईल, कल्याण डोंबिवलीच्या नागरिकांचीही सोय होईल, दिवा कळवा आणि मुंब्रा या नागरिकांची सोय होईल. कारण ठाणे डोंबिवली टर्मिनेटर आहे, कल्याण तर जंक्शन आहे, परंतु रेल्वेने कोणतीच सोय केली नसल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं. मुंबई लोकलला कितपत सुविधा दिल्या जातात हे तपासण्यासारखं आहे. सर्वाधिक महसूल हा मुंबई लोकल मधून मिळतो. एसी लोकल वाढल्यामुळे साध्या लोकल कमी झाल्यात. एसी लोकलच्या खिशाला परवडणारा प्रवास नाही. ज्याच्या खिशाला परवडत नाही त्याचं कारण काय आणि ज्याला परवडत नाही अशांची संख्या मुंबईत अधिक आहे. ट्रेनमध्ये लटकणाऱ्या लोकांची संख्या जेव्हा कमी होईल तेव्हा हे खरं रेल्वेचं यश आहे असंही आव्हाड यांनी नमूद केलंय. स्वयंचलित दरवाजे हे साध्या लोकलसाठी इम्पॉसिबल आहेत. प्रवास करताना गुदमरतील लोक, श्वास घ्यायला हवा तर आली पाहिजे. उगाच काहीतरी एक अपघात झाल्यानंतर विनोदी भाष्य केलं जातं. दरवाजे कसे बंद होणार, दरवाजे बंद झाल्यास श्वास कसा घेणार आतमधला माणूस, अशी शंकाही आव्हाड यांनी व्यक्त केली आहे.